फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. विठ्ठल माझी भाऊ बहीण, विठ्ठल माझी माय. विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी माय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवी तुझे पाय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवी तुझे पाय. भक्त संकटी येता भावे दीनांचा कैवारी. भक्त संकटी येता भावे दीनांचा कैवारी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप इसरते. चंद्रभागेमध्ये स्नान करिता ताप पाप हरते. पंढरीचा ह्यो राजा बघता तहान भूक हरते. पंढरीचा ह्यो राजा बघता तहान भूक हरते. सुख दुःखाच्या सुटती गाठी पुण्यत जन्मांतरी. सुख दुःखाच्या सुटती गाठी पुण्यत जन्मांतरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. दिनदुबळ्याचा सखा विठ्ठल आहे लेकुरवाळा. दिनदुबळ्याचा विठ्ठल सखा आहे लेकुरवाळा. एका तुका ज्ञाना नामा संत झाले गोळा. एका तुका ज्ञाना नामा संत झाले गोळा. हरिनामाचा झेंडा फडकला दुमदुमली पंढरी. हरिनामाचा झेंडा फडकला दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. धन्यवाद. असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.